नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Lokasha tv. खरं तर ST दरवाढीच्या विरोधामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाल्याचा पाहायला मिळतोय. राज्यभर हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर आज बीडमध्ये बसस्थानकासमोर उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. नेमकं काय त्यांच्या भावना आहेत, काय सांगाल? ST दरवाढीच्या विरोधात आंदोलन करतायत, काय सांगाल?
भाजप सरकार जेव्हा सत्तेवर आलं, सत्तेवर आल्यापासून हे गोरगरिबाच्या मुळावर उठलेलं सरकार आहे. कमकी STमध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनता प्रवास करते आणि त्या गोरगरीब जनतेच्या पोटावर ह्यांनी लात मारली. कमकी तुम्ही बघता, कमकी लाडकी बहीण योजना ह्यांनी जी आणली, ही योजना आणली, ही पूर्ण फॉप योजना आहे. कमकी हे योजनामुळं कितीतरी कर्मचाऱ्याच्या आज पगारा नाही आहेत. त्यांचेच अधिकारी म्हणत होते ही योजना लादू नका, पण ह्यांनी ही योजना लादली. एवढं मोठं कर्ज ह्या महाराष्ट्र सरकारवर आता येणार आहे. त्याच्यामुळे ह्यांना काहीतरी उपस्थित धंदे शिका लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी गोरगरीब जनतेच्या पोटावर पाय द्यायला लागलेत आणि STची भाववाढ केलेली आहे. ही जर STची भाववाढ ह्यांनी रद्द नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रस्त्यावर परत तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही.
यामध्ये असं वाटतं का सरकार निवडून येण्यासाठी नेहमीच कोणते तरी उपक्रम काढतं, पुन्हा नंतर जनतेला वेठीस धरतं, असं वाटतं?
बरोबर आहे. या निमित्ताने या महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा दिसून गेलं आहे की हे सरकार निवडणुकीच्या वेळेला वेगळ्या पद्धतीचे आश्वासनं देत आहे. ह्यांची भूमिका निवडणुकीच्या वेळेला वेगळी असते आणि निवडणुका झाल्याच्या नंतर सत्तेवर हे बसल्यानंतर ह्यांची भूमिका ही वेगळ्या पद्धतीची असते. आज बघितलं असेल गोरगरीब लोक, सर्वसामान्य लोक STच्या माध्यमातून प्रवास करतात. आज त्याच्यामध्ये सुद्धा ह्यांनी 15 ते 20% भाववाढ करण्याचं काम केलं. तुम्ही बघितलं असाल लाडकी बहीण योजनेला यांनी सांगितलं होतं की आम्ही सरसकट लाडकी बहीण योजनेचा निधी देऊ, परंतु आपण बघितलं त्यांनी आता कशा पद्धतीची कात्री लावण्याचं काम केलं आहे. एकीकडे या सरकारमधील मंत्र्यांना त्यांची तिजोरी भरण्याचं काम आणि त्याच्यामधून भ्रष्टाचार करण्याचं काम एकीकडे यांचं सुरू आहे आणि दुसरीकडे सर्वसामान्यासाठीच्या ज्या योजना आहेत, सर्वसामान्य लोकांसाठीच्या ज्या योजना चालतात त्याला कात्री लावण्याचं काम एकीकडे सरकार करत आहे. ही यांची दुटप्पी भूमिका या महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना या ठिकाणी चालू देणार नाही. आणि म्हणून आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने मागणी आहे की STची भाडेवाढ तात्काळ रद्द केली गेली पाहिजे आणि जोपर्यंत भाडेवाढ हे रद्द करणार नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्रात आंदोलन केली जातील, बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन केले जातील.
लाडकी बहीण योजनेच्या जे योजना काढलेल्या आहेत त्याचा पूर्णपणे बोजा इतर गोष्टीवर पडतोय का?
नाही, ते सरकारचं नियोजन आहे. आम्ही म्हणण्याचं त्याला त्या बाबतीत काहीच कारण नाही, कारण की तिजोरीवर बोजा पडायचं किंवा नाही पडायचं, अन्य मार्गातून सरकारकडे एवढा मोठा निधी येतो, त्याचं नियोजन कसं करायचं हा सरकारचा भाग आहे. लाडकी बहीण योजनेचं त्यांनी अंमलबजावणी केलीच पाहिजे, त्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. उलटं आमचं म्हणणं आहे की त्याला त्यांनी कात्री लावण्यापेक्षा सरळ हाताने सरसकट तुम्ही जशी पहिली चालवीत होता तशीच चालवा.
काय इशारा देणार आहे?
आम्ही सरकारला या निमित्ताने असा इशारा देतो की सर्वसामान्यांच्या विरोधात जर तुम्ही काम करत असाल, सर्वसामान्य जनतेला जर या ठिकाणी त्रास या राज्यातले होत असेल तर त्याच्या विरोधात या महाराष्ट्रातील जनता आणि या महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा नेहमी रस्त्यावरती उतरेल.